मित्रांनो, नाग बघा, अत्यंत
लयच भयानक. ते ना मग बरोबर ते पाईपामध्ये गेल्यामुळे बरोबर धरता आलं. दोन्ही साईडला.
कलर बिलर
या बाईनं पाहिलं, आम्ही नुसतं शेप पाहिली दोघींनी.
काळा काळा.
या माझा काळा आहे.
काय?
हा.
हा, काळा आहे म्हणे.
अरे बापरे, मोठा आहे का? जगदंबा माता मंदिर वणी. बघा, आपण साप रेस्क्यू साठी जात आहे. संपूर्ण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. बघा, आमच्या इथे थिएटरला पुष्पा टू असा पिक्चर चालू आहे. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यू साठी आलेलो आहे दादांकडे. तर सुरुवातीला आपण ज्या ठिकाणी आलोय त्यांचा परिचय देऊ, नंतर रेस्क्यूला सुरुवात करू. दादा, नाव काय आपलं?
राजेंद्र निवृत्ती जाधव, सोनजा.
बघा, राजेंद्र दादा निवृत्ती जाधव, गाव सोनजांब. बघा, मळ्याची वस्ती. त्यांच्याकडे एक साप पाईपामध्ये जाताना पाहिलेला आहे. कोणी पाहिला?
या आजीनं, या या
आजीने?
सावित्री नाही,
दोघींना.
आईने पाहिला? आई?
सावित्री,
आई
हा, हे ये ना, ये ना, ये ना.
सावित्री, सावित्री नाव,
हा का?
हा, सावित्री.
अरे बापरे.
या बाई या.
सावित्री नाव आहे तिचं.
कलर बिलर
या बाईनं पाहिलं, आम्ही नुसतं शेप पाहिली दोघींनी.
काळा काळा.
या माझा काळा आहे.
काय?
हा.
हा, काळा आहे म्हणे.
अरे बापरे, मोठा आहे का?
हा म्हणते बाई, काय काय लय झाड आहे ना.
आता आहे ना, प्रत्यक्ष पाहिलं का मग सांगेल
आम्ही फक्त शेप पाहिली.
तर मित्रांनो बघूया आपण.
तशी लय गोरांबी येते.
बघा, साप पकडण्यासाठी एका एक्सपर्टचं काम असतं.
नाही नाही, शेप हे नागाचं लय कुचकं आहे बाई.
मळ्याच्या वस्ती असते, म्हणून बघा आपण बरणी, काही ठिकाणी पिशवी लागते, पिशवी सुद्धा घेऊन आलो. टॉर्चचा काही ठिकाणी वापर असतो, आपण टॉर्च सुद्धा स्वतः घेऊन येऊ येतो. पायात बूट पाहिजे, अनुभव पाहिजे. आणि बघा, ही जी वस्तू आहे केव्हा कोणती वस्तू कामात येईल ते सांगता येत नाही. तरी बघा, आपण हा जो पाईप आहे घरामध्ये होता, आपण घेऊन बाहेर आलेलो आहे. पाईप बघू शकता. तर बघूया आपण, खूप अशी काळजी, मेहनत, अनुभवाच्या जोरावर हा साप रेस्क्यू करणार आहे.
इकडून नाही येणार, तिकडच नाही गेलं.
बघा, आपण थोडं चेक केल्यानंतर बघा, आपण बघू शकता नाग आहे, इंडियन कोबरा.
कोबरा आहे.
तर चला, जास्त उन्हामुळे जास्त दिसणार नाही, तरी आपण काढण्याचा प्रयत्न करू. बघूया. हे बघा मित्रांनो, नाग बघा,
हा, कसं आहे?
लयच भयानक.
अत्यंत.
ते ना मग बरोबर ते पाईपामध्ये गेल्यामुळे बरोबर धरता. दोन तीन वेळेस पाहिलं ते, पण आज
मित्रांनो बघा, खूप चंचल आहे, खूप तरबेज आहे.
मागच्या वेळेस असंच होतं का हो?
बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे. बघा, निवाऱ्यासाठी आलेला असेल.
मागचं असंच होत.
आणि तुम्ही पाठीमागं त्याच्या फणीवर असणारे चिन्ह बघू शकता. हे बघा, जवळून बघा.
बघा, साप कधी हलणाऱ्या वस्तूकडे जास्त लक्ष केंद्रित करतो. बघा, खूप चंचल आहे, चपळ आहे. तर या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. हे विष खूपच भयानक असतं. कदाचित साप चावल्यानंतर, बाईट झाल्यानंतर आपण बाबा, भगत, तंत्र मंत्र कोणत्याही विद्येच्या भानगडीत न पडता आपला अमूल्य वेळ सरकारी दवाखान्यात घालवा. तिथं अँटीवेनम नावाची लस भेटते. सापावर प्रतिविषाचं योग्य काम करते. बघा, या सापाला कोणत्याही प्रकारची इजा, हानी, नुकसान न पोहोचून देता आपण योग्य प्रकारे बरणीमध्ये टाकलेलं आहे. बघा, साप पकडण्यासाठी मार्गदर्शन, सापांच्या जाती, अनुभव, सर्व गोष्टी अवगत असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, दादांकडे आपण काळजी घेऊन रेस्क्यू केलं. काही वेळात अवाढव्य निसर्गामध्ये रिलीज केलं जाईल. माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर मित्रांनो बघा, पाईपमधून आपण वाचवलेला इंडियन कोब्रा भारतीय नाग त्वरित जंगलाच्या दिशेने रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.